हॅलो गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, पारंपरिक आपली शेती, तर तुम्हाला चला दाखवतो आज शेतीवरची कामं. आणि आईनी समोरच बघा शिरोले घेऊन आले. हे बघा शिरोले. आणि आपण काय बोलतो त्यांना, शिरोलेना दोडके, आम्ही शिरोले बोलतो त्यांना. चला <laughs> चालले ये बाय, ये लवकर. मला भेंडे आमचे दाखवतो भेंडे. यो बघा इकडे भेंडे निसार वेळले. बघा भेंडीची साईज. भेंडे, भेंडे आलं का भेंडी? ये भेंडे भेटत ना लवकर. एकदम ओरिजिनल माल, ताजा ताजा फ्रेश. आताच काढून आले संजय ब्रो. चला शेती दाखवत आपण शेती. हा बघा आपला शेत. याला आम्ही परा बोलतोय ना, तुम्ही काय बोलता मला नाही माहिती. हे एक परा आहे आणि एक हा इथे प्लाउट टाकले, त्याच्या बाजूला एक आहे. आणि आपला हा शेत, शेत जवळ, एवढं जवळ आहे ना, असं कोणालाच भेटत नाही, नशीब लागतात त्याला पण. खूप जवळ आहे आमचं शेत, बाजूलाच घराचे आहे. आणि हा सगळा गवत उकडलेला आहे, सगळं बेल आला होता, पूर्ण पाण्याने भरले बघा शेत आपला. आणि पाण्याचं शेत आहे आपला. आणि तिकडे बघा आपली माणसं आहेत. आणि इकडं लागवड झालेली आहे आणि इकडं राहिलेले आजूबाजूचे पूर्ण झालेले एरियामध्ये. ही इथे पण झालेली आहे बघा. हा आपला शेत. अजून आपले शेत आहेत पण एवढंच लावायला आम्हाला घाम फुटते. शेती एवढे लावायला आम्हाला पूर्ण होतं, आम्ही 5-6 दिवस जातात एवढं मोठं शेत लावताना. आणि बारीक बारीक आहेत इकडे लावतो आम्ही, तिकडे अजून लांब आहेत, एवढंच होत नाही तर तिकडे कधी लावणार. आणि मगाशी आलो होतो इथे, पाण्याची सोय नव्हती इथे. इथे नाला बनवला मी जायला पाणी, मोठे दगड वगैरे टाकले इथे. तो हे घेऊन आलो होतो फावडा. हा बघा ही चली बनवली. आणि समोर इथून इथे पण होता एक, इथे पॅक केला मी. मी इथे खोदणार होतो इथे, इथून पाणी जायला या शेतातून, या शेतातून इथे. आणि समोर आपली सर्व ही जागा आपलीच आहे. चला ही माणसं दाखवतो, कामं करतात आपली. ही बघा माणसं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 जण आहेत. अजून एक घरी राहिले.
मावशी, आता ऐका ना इकडे. <laughs> एक गाणी बोलून दाखवा गाणी. कुठला गाणी बोलत होतं? मी बोललो होतो ना तुम्हाला, येतो मी. आणि हे बघा, हे मी मागाशी करून गेलो आहे आणि चांगल्या प्रकारे मूठ बांधले. आणि हे बघा कसं धुतलं वगैरे. सगळ्या ठिकाणी वेगवेगळी परंपरा आहे. हे बघा कसं. मावशी, रेडी झालेला मूठ दाखव ना. हे बघा, असे धोवाची मुलं यांचे. असे धवाचे, त्याच्यानंतर मग गाठ मारायचे याला. मावशी, दाखवा जरा गाठ मारताना. हे बघा, हा झाला फायनल. हा आपला झाला फायनल. मग गाठ सोडायची आणि असा उलटा पकडायचा, मग शेतामध्ये लावायचं काम चालू करायचं. दुपारपर्यंत जेवढं होईल तेवढं करायचं. नंतर मग आपण मोठ्या शेतात जाऊ लावायला. मावशी, बसून बसून टंगऱ्या दुखायच्या. मग कशी पटापट कामं करतात. आपण कुठून आले? कसाऱ्यावरून. बघा, एवढे माणसं आलेले कसाऱ्यावरून. चला तर बाकी नंतर आपण लागवडीचं काम चालू झाल्यावर मग आतमध्ये शेतात जाऊ आणि मग पुढची मजा कशी. आणि शेत लावायला एवढी मजा येते ना, खूप मजा येते लावावेळी. पटापट टाकला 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 चालला. आणि आम्ही पहिले तिघंजण असायचो, मामा, मी आणि मामाचा मुलगा, म्हणजे माझा मित्र आहे, मामाचा मुलगा. आम्ही तिघंजण जर असलो ना, लय पटापट. आम्ही तीन चार जणांना तर ऐकतच ना अजिबात. म्हणजे सहा जणं असली तरी पण लय कवर करतो आम्ही. दुपारी नंतर येतो लावायला. आता चालू आहे गाडीवर, गाडीवर जातो, नंतर येतो लावायला. पटापट लावू आपण शेत. चला चला तर गाईज, आपण इथे एक मूठ लावू आणि नारळ फोडू. ते समोरच आता इथे डेरा आहे, म्हणजे पहिले जिथे आपण पारंपरिक आहे ते पहिले लावायचं आपण, तिथे लावू मूठ आणि त्याच्यानंतर मग पूजा करू आणि तिकडे पुढे लावायला जाऊ. इथे आपण लावणार आता. इथे चालू करू आपण, पूजा करू, मग नंतर वरती जाऊ लावायला.
पूजा वगैरे झालेली आहे. या पद्धतीने आपण अशी लागवड करायची आपल्याला. तर आपण तिकडे जाऊ लागवड करायला पुढे. चला, आता आलो शेती लावायला. आता तिकडे झालेलं आहे आणि इकडं आलो आता लावायला. आणि हे बघा, माणसाने लावले एवढे. त्या झाड कसा काय तो पडला खाली? हा बाबा, बाबा, बाबा. बरं कोणच्या अंगावर पडला नाही. हा मावशी, बरं तुम्ही लांबच राहिले आहे. हे बघा, झाड किती मोठं लोटलं इथे. अख्खा बोरातलंच तुटला. जुना झाड आहे एकदम पलसाचा, जाम मोठा आहे. बरं कोणच्या अंगावर ना पडला. मावशी, बरं तुम्ही साईडला झाल्या माहिती आहे, तर होतं लांबच तरी ते बरं झाला. झाला का इथला लावून? आता तोराला कुरड आणायला लागेल. डायरेक्ट खालच्यात तुटला ना. हे मूठ काढलेले पाण्यातल्या बाहेर, इथे पण ठेवलेत. एवढा सकाळी आपण आलतो तेव्हा एवढा होता इथून आणि पूर्ण झालेलं आहे इथे एवढं, तरी पण मूठ जास्त पडलं नाही. हे बघा, आव्हान पण बघा ना, एकदम कुठे कुठेच आहे एकदम. ह्यो आपण रो करून टाकला होता आव्हान पूर्ण. कुठे कुठे जास्त झाड नाही, पाताल पाताल आलेलं आहे एकदम. पाऊस पण आला आता. शेतान खूप पाणी जमा झाले आता. ते काय तू चोरी आहेत ते तरंगतात. आता आपण जाऊ तिकडे. हां, खोलू परा जो आपण बांधला होता सकाळी तो खोलून घेऊ, तेव्हा पाणी कमी होईल शेतातलं. डॅडी बघा इकडे गेले खोलायला, परा खोलायला गेले. आणि हा परा आहे. पाण्याची लेवल पण बघा जास्त वाढलेले, तर कमी करूया, खूप वाढले. चूर थांबत नाही, असे पलाते वरती येते डायरेक्ट. तर हे खोलून घेऊ आपण. समोर बघू शकता परा खोललेला आहे. हा बघा, पाण्याची लेवल पण वाढलेली आहे.
चला, आता दुसरा काम आहे, तो करून घेऊ आपण. त्यांना मुठ लावायला सगळं टाकलेलं आपण तिथे, त्यांना पूर्ण झाली आणि मी इथे फेकवलेले आहेत मूठ आणि ते बी लागले लावायला तिकडे. आपण ते बाकीचे शेतावर बाकी मूठ राहिलेले शेतामध्ये ते सगळं काढायचे बा आणि वरती ठेवायचे. मग ते पाण्यामधून उचलून वजन नाही होत मग मुठांना, नाहीतर खूप वजन असतो. आता पाण्यातून काढणार न मग इकडं तोपर्यंत सुकतील. असे उभे करून ठेवायचे, तिकडे पण ठेवलेले आहेत. जेवढे आहेत ते आता तेवढे संपूर्ण काढतो पटापट आणि इकडे ठेवतो मी आणि मग त्यांना जे लागतील ते मग नेऊन जायचे. आणि बाजूला दुसरा आव्हान पण आहे, पण तो खूप लहान आहे. हा एक मूठ बनतो, पण थोडे पण थोडा लहानच वाटतो. मूठ व्यवस्थित होतो तरी पण. या शेतातला बघा, एकदम लहान आहे, एवढी एवढी साईज असेल, खूप छोटा साईज आहे. ही तरी मोठी आहे. तो पण उशिरा टाकला आहे. तर हे काढून घेऊ आपण पटापट. पाणीले सगळं काढून घेतलेलं आहे मूठ, तुम्ही पाहू शकता पूर्ण काढलेले आहेत. आणि हे बघा, असे उभे करून ठेवलेत. पाणी सगळं असं सुकून जाईल. पाण्यामध्ये होते, पाण्यामधून काढून ठेवले सर्व. आता ते माणसं तिकडे आहेत, त्यांना आपण देऊया पटापट देऊ आणि मग जाऊ लावायला. आणि पाऊस पण चालूच आहे वरती. ही बघा, तिसरी पात चालू आहे आणि मूठ इथे ठेवले. समोर आरशे येते धावत. ये लवकर. हा काय काय रे? बघ, ये लावायला चल मा, ये लावायला. मूठ आणते का तू? बघ असं मी नाही आणलं, मग असं आणतं का? हे आणतं का असं? हा असून दे ना. हा असून दे ना, असून दे ना, असून दे. हा नाही, इकडे बघ, इकडे पाण्याने चालतं का? पण आई गेली, पण आई कुठे गेले? हा चल ना. ए चल, उतर खाली, खाली उतर ना, उतर, चल ना. ये बाई. हा का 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 नाही येस? भीती वाटतंय? काय झालंय? जाय बाई इथून, इथून जा ना. ये बाई इथून.
जा. साई आलेले आहे पाठीमागे, तो पाहू शकता. हे बघा, आता काढायला आले, बोलतो किती कामाचं बघायला आले तुम्हाला. <laughs> जेसीबी घेऊन येतं, जेसीबी घेऊन ये आम्हाला काराला पटापट. ए बाबू, येते का? ये लवकर. मावशी, एक गाणी होऊन दे. ओ मावशी, मावशी, ओ मावशी. <laughs> अरे काय बोललो पण ना. हा, बोल बोल. इकडं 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 तोंड बघू दे ना पहिले कांची मावशी. म्हणा मग वळखायची नाही इकडून. आता पांकुडावर घाललेलं. मावशी, तोंड वरती कर धरून बघू ना कांची मावशी आहे मनाबत. हा मावशी, हे होऊन जाऊन दे एक गाणी. बोला की, आवरा काय लाजा त्यान. हा, बोला एक गाणी. कुठल्या गाणी बोला. हो मावशी, मावशी लाजतंय पण सकाळी जाऊन गाणी बोलत होती, आता नाही गाणी बोलत.